श्रीविष्णु सहस्रनाम संपूर्ण पठण, आयुष्य बदलून टाकणारा दिव्य जप. विष्णू सहस्रनामाचे एकूण तीन मुख्य भाग भाग किंवा विभाग मानले जातात आणि प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारचे श्लोक व संदर्भ आहेत. चला, हे थोडक्यात स्पष्टपणे समजून घेऊया. एक. प्रस्तावना, इंट्रोडक्शन, आरंभीचा भाग. हा भाग महाभारताच्या अनुशासन पर्वात अध्याय एकशे एकोणचाळीस येतो. इथे भीष्म पितामह आणि युधिष्ठिर यांच्यातील संवादाने सुरुवात होते. युधिष्ठिर भगवान विष्णूंची स्तुती करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता हे विचारतो आणि त्यावर भीष्म त्याला विष्णू सहस्रनाम सांगतात. या भागात भगवान विष्णू हेच सर्वोच्च दैवत असल्याचे सांगितले जाते. भक्ती, धर्म आणि मोक्ष यांचा स्रोत विष्णू आहेत हे प्रतिपादन केले जाते. या आरंभीच्या संवादातच विष्णू सहस्रनामाचा उगम समजतो. दुसरे मुख्य सहस्रनाम. हा मध्य भाग सर्वात महत्त्वाचा आहे. या भागात भगवान विष्णूंची एक हजार नावे दिली आहेत. ही नावे त्यांच्या विविध रूपांवर, गुणांवर, शक्तीवर आणि विश्वव्यापी कार्यावर आधारित आहेत. उदाहरणार्थ, ओम विष्णवे नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम केशवाय नमः इत्यादी. या भागाचा उद्देश भक्ताला विष्णूंचे स्वरूप, सर्व व्यापकता आणि अनंत शक्ती यांचा अनुभव देणे आहे. ही नावे पठण करणारा मनुष्य धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या सर्व पुरुषार्थांचा अधिकारी ठरतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तीन. उपसंहार. शेवटचा भाग विष्णू सहस्रनाम पठणाचे फलश्रुती सांगतो, म्हणजे हे नामस्मरण केल्याने मिळणारे परिणाम. या भागात म्हटले आहे की विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने पापांचा नाश होतो, आयुष्य, आरोग्य, संपत्ती आणि शांती प्राप्त होते. जो भक्त भावपूर्वक हे नामस्मरण करतो त्याला परम आनंद आणि मोक्ष मिळतो. उदाहरणार्थ, यो माम नामसहस्रेण स्तोतुमिच्छति पांडव सोहम एकेन श्लोकेन स्तुत एव न संशयः. याचा अर्थ, जो विष्णू सहस्रनामाने मला स्तुती करतो, सोहम एकेन श्लोकेन स्तुत एव न संशयः, तो केवळ एका श्लोकाने सुद्धा माझे पूजन करतो, यात शंका नाही.
विष्णु सहस्रनामाचे एकूण तीन प्रमुख भाग असे आहेत. एक. प्रस्तावना (आरंभ), संवाद व कारण स्पष्ट करणारा भाग. दोन. मुख्य भाग (सहस्रनामे), एक हजार पवित्र नामांचा संग्रह. तीन. उपसंहार (फलश्रुती), पठणाचे फायदे आणि भक्तिपरिणाम सांगणारा भाग. तसेच संपूर्ण विष्णु सहस्रनामात सुमारे एकशे आठ श्लोक आहेत, ज्यांत ही एक हजार नावे समाविष्ट आहेत. हे श्लोक महाभारताच्या अनुशासन पर्वातील एकशे एकोणचाळीसाव्या अध्यायात, कधीकधी एकशे पस्तीसावा असेही सांगितले जाते, आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वास्तू टिप: घराच्या प्रवेशद्वाराजवळ अंधार ठेवू नका, नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते.